नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागच्या व्हिडिओत तुम्ही बघितलात की आमचे दांडे लावून सगळे झालेले आणि आम्ही रिपी लावूक सुरुवात केलेली. हे आपले एक बाय एकचे प्युअर जी आयचे रिपी असत आणि दांडे म्हणून आपण इथे सी चॅनल वापरले. ते आपण अठ्ठावीस इंचावर ठेवलेले असत, दांड्यातला अंतरमधला दोन दांड्यातला. आणि रिपी आपण एक बाय एकचे मारतो. हे आपली पुढची बाजू चाललेली, त्याची मागची बाजू आपली आज आता आपण इथे पुरी केली आहे. ताटो पण आपलं इथे खालचं मारून झालेलो. हे बघा, हे आम्ही सी चॅनल सरळ केलेले होते. ही मागची बाजू आपली, फक्त आपला आता इथे टचअप केलं करूचा रवलेला आणि कोनवाशांच्या बाजूची पिंगाणी मारूची रवली आहेत आपली. मागच्या बाजूक आपण चार फूट जवळजवळ काढलेले आहेत दांडे बाहेर. हे बघा, आपला टचअप वगैरे अजित गावकर करतात. ही मारल्याने त्याने इथे टचअप केलेला आहे त्यांनी. आणि इथे आम्ही खाली थोडीशी गॅप होती म्हणून बायसन सीट बसवतो फ्रेम करून, कारण छप्पर जुनं मंडप होतो आणि छप्पर आम्ही समोर उचलला थोडा. हे बघा, बघू शकतास तुम्ही आता आपले कलर मारून वगैरे फायनल झालेला आजचा दिवस आपलं इथे शेवटचा दिवस. ही आपली पिंगाणी छप्पर बघा कसं दिसतं, मस्त दिसतं कौलाचं छप्पर. ह्या चारकोनी छप्पर हा, मध्ये चौक फक्त चारकोनी आहे आणि दोन बाजूक मागे आणि पुढे आपण पडवे काढलेले असतात इथे. या बाजूक इथे पन्ह लावलो कारण ते पाणी पत्र्यावर पडतलं म्हणून. इथे आपण डबल कलर मारलो, पहिलो येलो ऑक्साईड मारलो आणि नंतर एशियनचो ग्रे कलर मारलो. हे आपला सोळा फुटाचा पासिटा इथे. हे बघा, खाली मंडपाच्या इथे समोर आपण गॅप रोवलो, त्याच्यात बायसनचे शीट बसवले समोरच्या मंडपाच्या अलीकडे फ्रेम बनवून. ते संदीप परब इथे वेल्डिंग करतात. हे बघा, या दोन पिंगाण्याच्या मधला अंतर आपला पावणे चार इंच असा आणि रिपी आपली आतल्या आत अकरा इंच. हे बघा, आपला इथे काम आज संपलेला असा. उद्या आपण दुसरीकडे. हे मागची बाजू. मित्रांनो, माझा आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं तर कमेंट्स करा, शेअर करा आणि जर माझा व्हिडिओ आवडला तर माझं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये.